बाबरावला निश्चित बसला आज. काय लय निश्चित आहे आज?
बस काय करत.
अरे काय झालं, महिना झाला तू गावात दिसत नाही, हाय तरी कुठं गाडसा?
काय थोडस बाहेर गेलतो रे.
कुठं रे?
थोडस गेलतो एक ठिकाणी, तिकडेच राहत होतो.
काय काय कामाला लागला काय?
नाही रे, कामाला नाही रे, गेलो थोडंसं फसलं गेलो मी.
मग काय रे?
थोडंसं मागं लागलं, बाईनं फसवलं मला.
ह्याला लाज आहे का रे तुला?
मग आता काय करतो भाऊ,
तुझ्या आजच रेकॉर्ड खराब आहे. हा मग बाया पाहत होती रे किती गाडचं.
आता मग काय रेकॉर्ड करा बाई. कारण मी काहीच बा तिला पाहिले नाही काय नाही, तिच्याच काय मनात बसलो मी. आणि तिनं मला कॉल केला, ते म्हणे तुमच्याशी काम आहे असं तसं.
हा हा
मग घेतलं बोलून मला, घेतलं बोलून तर परत तुला सांगतोय ना, घरी यायची विशेष तुला नाही तिने मावाला राहिलं तिथे, 3-4 दिवस तिथेच होतो.
राहिला तिकडे जग बाजरे धन्य झाले भाऊ तुझ्या पुढं.
काय सांगतो रे, अवघड झालं
तुझ्या अंगाला कुठं काही तिळ आहे काय ना?
काय.
तुला लय बाया धारची नाही.
हा.
हा कुठे जाय तू जांगड जमतच. हा कुठे जाय जांगड आहे ते तो मग आता.
आणि तुला सांगतो मी घरी यायचं म्हणलं नाही म्हणा, घरी नाही जायचं.
हा
ते आता करावं काय भाऊ. हा हा
बरं मी काय म्हणतो, मी तो मोटर चालू करून हा काय ती हा येतो लगेच.
घाई ते काय ये लवकरच मग.
बस आलो मोटर चालू करून.
जर तशी काही पाळी आली तर बरं का.
आहे ना, मी आहे ना.
हा ते सरकारचं 3 दिवस मग कॉल करते, मी तिचा कॉल सुद्धा उचलेला नाही. पण आता काय करावा, पण हिचा विषय ना आपण ना थोडासा आहे ना हळूहळू लांबच ठेवू, कारण आपल्याला बायको आहे, पोरं आहे, आपली इज्जत जाईल, एवढं सोपं नाही ना राहत. हां पण ती सारखी कॉल करते जवळजवळ. आता किती कॉल झाले असेल तिचे? ए बाबा, या बाय बकुळाबाई, सगळ्या बकुळाबाईच. या बाबा 15 कॉल झाले तिचे, पण आपण उचललेच नाही. नाही तर ना घरी येऊ आयला द्या, त्याचेच काम व्हायचे, नाही तर अवघड होईल आता. जाऊ दे आता, एक नाही तर अजून किती दिवस करेल फोन, 4-5 दिवस करेल, आपण तर काही उचलणार नाही. आणि त्यापेक्षा नाही तर मग काय करू, सिम कार्डच काढून टाकू, म्हणजे डोक्यात ताण कमी होऊन जाईल आपल्याला. मग ती परत फोन करायचीच बंद होऊन जाईल डायरेक्ट. मग तसं तिचा विषय आपला मिटून जाईल लगेच. तिला तर काय आपल्या घरदार माहिती नाही, आणि तिथं काय आपल्या घरापर्यंत येऊ शकत नाही. आणि शेवटी बाई माणूस आहे, बाई माणसाची एवढी डेअरिंग थोडी राहत असते. शेवटी जो माणूस डेअरिंग करेल तर माणूसच करेल शेवटी. असं
बाबूराव आहे ना 3 दिवस झाले तसं मग फोन बी उचलीत नाही. नेमकं त्याच्या मनात काय मला पाहायचं जास्त, त्याला भेटूनच घेते मी. याला झालं काय नेमकं माझा फोन उचलायला? त्याचा सगळा खर्च पाणी मी करते, सगळं मी करते. 3 दिवस झाले याला फोन उचलायला काय झालं? आज ते चांगला बेत पाहते मी. इथं तर आले त्या गावातल्या माणसाने बाबूरावची हीच कोण सांगेल होती, आमराई आंबे झाडे. आता इथंच कुठंतरी असणार आहे, त्याच्याकडे पाहते ना. ते तिकडे आहे कोणतरी, जाऊन पाहते बरं, तोच असणार आहे बहुतेक.
सर यार काकडे ते गबाळ झालंय, गबाळ तरी काढितो.
खरे आहे हा फोन उचलीत नाही काय नाही, काय भानगड काय तुही?
काय इकडे काय आली तू?
काय आले म्हणजे किती फोन केले मी?
किती केले?
फोन पाय एकदा किती केले.
मग केले असतील ना.
फोन उचलायचं काम नाही का मग?
आता बायको पोर राहते मावाले, त्या जगात उचलू का फोन तावाले?
मग बायको पोर राहतात मग काय? अरे मग फोन उचलून सांगायचं ना मी कामात आहे का काय.
किती आले? ये बाई 10 कॉल आले तावाले.
10 थोडे झाले का?
पण आता वेळच भेटत, मी काय करू?
तू काय म्हणला होता मी लगेच येतो म्हणे.
पण आता काम निघाले पाहिजे का, काकड्या जायचे, गबाळ किती झालंय
हे गबाळ आधी दिसत नव्हतं का?
तो ना.
हा हे 3 दिवसातच काय झालं
अगं इकडे तो का 8 दिवस थांबलो
मग?
तेव्हा 8 दिवसामध्ये एवढं गाबाळ माजू गेलं ना बाई.
ते गबाळा मारू दे, मला काही घेणं नाही. तू फोन काय उचलत नाही, तुला काय नेमकं टाळू राहिला का मला?
नाही टाळायचं नाही काय, काय कुठं काय म्हणलं, म्हणलं हे काम आवरलं का आला असतो असं.
मग मग झालं काय? मग एवढे दिवस काम बायका पोरं कुठे गेले होते?
नाही होते ना,
आणि मग आताच आले का ते?
नाही आताच नाही, पहिलेच होते.
फोन उचलायला काय झालं मला याचं पहिलं कारण सांग.
फोन उचलाय ना बायको पोरा जगत उचलताच येत नव्हता.
बायको पोरं पहिले पण होते ना, का कुठे गेले होते ते?
हा पण तेव्हा त्याला माहित नव्हतं ना काही गोष्ट, पण त्याला माहिती होईल म्हणून मी उचलीत नाही.
मग आता ते मला माहित नाही. माझ्या जर फोन नाही उचलला आणि मला जर भेटायला नाही आलं, मी डायरेक्ट त्या घरी येईल.
ए असं नको करू ना,
हा तो बायको पोरं आई बापाला सगळ्याला सांगून देईल.
असं नको करू, घरी नको येऊ बा.
लफडा करतो ना आता परत मग फोन उचले ना काय करीना.
आणि तू डायरेक्ट गेली मळ्यात कशी काय आली? कोणाला विचारून आली?
कस काय आले म्हणजे विचारित आले मी, मला गरज आहे ना जास्त.
कोणाला विचारून आली तू?
तो काम नाही का एक फोन करायचं? हा वरतून फोन उचलत नाही तोंड करून सांगतो परत.
मग आहे ना. बरं मी काय आणतो,
काय
मला आहे ना तू नकोय, नकोय तू,
काय नकोय म्हणजे काय खेळ आहे काय? हा नाही नाही तू काय समजतो का मला नेमकं? नको काय? पुढं बोल पटकन.
मला नको.
नाही कोणी काय कोणी शिकवलं का?
झालं आपल्या एवढं मागं काय झालं ते, पण आता एवढं पुढं नाही.
काय झालं म्हणजे काय? इथून पुढं मागं नाही, तुला माहित नाही मी अजून कशी कापून टाकेन डायरेक्ट. माझ्या नादी लागू नको, मी जे सांगेन ना तेच कर. जास्त शहाणपण नाही दाखवायचं मला. माझे फोन उचलले पाहिजे काय? आणि चला आता माझ्यासोबत.
कुठं
कुठं म्हणजे काय?
नाही ना, आता माझी बायको येईल मळ्यात.
बायको येईन तर मग काय करू? चल मी येतोय घरी, चल.
ए नको नको, घरी नको,
हा चल तुझ्या घरी येते तो बायको पोराला आईला.
घरी घरी नको, घरी नको.
मग तू चाल माझ्यासोबत.
बरं मी काय म्हणते, मला ना तू नकोशी ऐक, कारण कसं आहे मला ना बायको पोर आहे, त्यांची लय दया येते मला, असं आहे ते, नको बाई मला.
नकोशी? हा अरे पण तुला काय कमी पडलं माझ्यापासून? हा तुला खर्चाला पैसे मी देते, तो खर्च घर खर्च सुद्धा मी देते, फोनमध्ये बॅलन्स मी टाकते. हा अजून काय लागत
नाही तर केलं सगळं आतापर्यंत,
मग? तेव्हा बरं 3-3 दिवस माझ्याकडे मुक्काम येत होता, ते कुठे गेलं सगळं?
गागू नको ना एवढले ना जोरात, कोणी ऐकल ना.
कस काय गाव? चालतंय बायकोकडे तुला चांगला ते रेपाटीत धरून.
अय नको ना, चूक झाली माकून.
हा मग नाही नाही आम्ही का वाटर पडेल का?
काय लावलं तो खेळ? 3 महिने झाले तसंच हो हे चालू आहे.
नको नाही बाई, नको, खरंच नको, येऊ नको घरी मावाल्या.
येऊ नको नाही, तुला आज एक तर माझ्यासोबत यायला नाही, मी येतोय घरी.
नाही
नाही, एक वर्षभर बरं तो एक दिवस नाही टाळला माझ्याकडे यायला. आता हे 3 दिवसात काय झालं? कोणी पटवली का? हा
नाही हो, पटवायला काय एवढं माव आहे चाललंय का?
नाही मग दुसरी भेटली का? ती खर्च दाखवते का?
नाही नाही ते काहीच नाही, मला फक्त बायको पोराची घेऊ द्या कोणा.
मग पहिले नव्हती येत का त्यांची क्यू?
गेलं ते त्या नादात हो गोष्ट.
तुम्हाला कारण सांगूच नको ते.
ऐका ना तुम्ही बाई, खरंच ऐका, आपण विषय क्लोज करू टाकू.
काय ऐका? नाही नाही, तू माहित नाही, मी माझ्या नादी नको लागू. तू असं तसं माझ्या प्रेमात काय कमी पडले? मी तुला एवढा तो सगळं दाखिलं मी, आणि आता तू असं करू राहिला, तुला शोभत काही?
नाही बरोबर तुम्ही म्हणते बरोबर आहे, पण काय झालं माहिती आहे का, आमचे मावली बायको पोरं आहे ना, सारखे वाट पाहत राहते, कुठं गेलते कुठं गेलते, काय सांगावं घरी सांगा.
ते त्यांचं नको सांगत जाऊ मला. मग आधी कळत नव्हतं का? आधी एवढे 12 महिने कसे काढले मग? का काय सांगत होत त्यांना?
या अशा चाटा चुटा मारत सांगितलं मग आता काय नाही, आता नाही मारता येणार, नाही ना हो, नाही मारता येणार,
मग आता मार ना चाटा, कस काय नाही मारताना? तू नेमकं काय करायचं काय
नाही नका आता बस. तुम्ही ना, तुम्ही आहे मोठ्या घरच्या, मी आहे गरीब माणूस, तुम्ही दम देऊ नका देऊ मला.
मग? मी कोणाच्या बाळावर नाही बोलत, मी माझ्या बाळावर बोलते.
हा तेच ना, मग कळालं मला लगेच.
मग ते मला बाकी कारण सांगायचं नाही, माझ्या संग यायचं आणि माझा फोन उचलला पाहिजे.
नाही ना, नाही ना हो.
मी असं सोडणार नाही. सोबत चालायचं आत्ताच्या आत्ता, आता आलेच पाहिजे माझ्या सोबत माझ्या घरी.
कुठं नाही, घरी नको, घरी
नाही म्हणजे काय? तुला कळत नव्हतं का? नाही म्हणजे काय? हा चला घरी
नाही ना,
ए बाय, ए बाय, कशी
माय आले, आलेच पाहिजे तुम्ही.
घरी ना.
सोड त्याची.
सोड म्हणजे काय?
काय रे शिरपत, काय
हा
बा म्हणे माझा तो खुशाल आली गची धरली तिची. तुला काय जेवायला वाटतं का नाही?
कोण या?
भाऊ आहे ना चुलत.
मग तुला माहित नाही ना काय बाजूला आहे? तो बोलायचं काम नाही मध्ये.
कसं काय माहिती म्हणजे आमच्या इकडे आली आली वरून मा भाऊची कशी धर लागली.
मला माहिती का तो भाऊ आहे कोण, त्याला समजून सांगायचं ना मग.
बस त्यानं काय केलं? अरे तो काय पैसे बिसे घेतले का पाहिजे?
नाही हो, काहीच नाही, रुपये नाही गेले.
मग मग कशी काय आले लगेच तिच्या अंगाला बेलग सुटली.
पैसे नाही घेतले? 1 लाख रुपये लावले मी आजपर्यंत, माहिती का माणसाला एका वर्षात.
लावले देल तर नाही ना.
हा द्यायला नाही, पण मी प्रेम केलं ना याच्यावर. हा मा फोन उचलीत नाही 3.
कोण कोण कोण? ए बाई, डोक्याचं पाणी झालं का तुझ्या?
हा काय
त्याला बायको पोर आहे, तो काय त्याला प्रेम करीन? त्याला बायको पोर आहे, दोन पोर आहे, सोन्यासारखी बायको आहे.
मग असू दे ना, मी कुठे सोड म्हणते त्यांना? हा मी थोडी सोड म्हणले, म्हणले का आजपर्यंत म्हणले?
हा कोण म्हणजे? ए बाई, ए माझ्या संग बोलते, संग नका बोलू, बरोबर आहे?
काय बोलू तुला जरा त्यातलं काय माहितीच नाही तर
दादा समजून सांग व्यवस्थित.
नाही बरं, नेमकं झालं काय तुमचा?
समजून बिमजून नाही, तुला माझ्या संग यावं लागेल.
काय दादा, आमचं आहे ना एक वर्षापासून चालू होतं.
हा सगळं टेन्शन मध्ये बसला झाडाखाली, तेच का?
हा हा, तो तुला नाही सांगितलं सकाळी तिला.
हाच मॅटर आहे का? आयला काय नालायक माणूस आहे, सोन्यासारखी बायको टाकली आणि या फुकणीच्या मागं लागलाय.
हा
अय फुकणी कोणाला म्हणून राहिला?
नाही, काय झालं दादा, तिनं मला हे केलं,
तोंड सांभाळ बोल जरा. एका झापडीत
काय केलं
कॅच केलं.
काय काय केलं
मग तुला काय बीच केलं?
हा काबीज केलं तिनं.
मी? काय केलं? तेव्हा बरं गोड लागत होतं रे तुला. 3 दिवस मग फोन उचलीत नाही मा.
तुला यावं लागेल म्हणजे यावं लागेल. तो भाऊ नाही अखेर काही कोणी बोलव मला माहित नाही.
ए बाई, ए बाई, माय तोंडा का बाय.
काय पाहायचं होतं तोंडाकडं?
मी काय म्हणतो, तुम्ही दोघं चुकले, दोघं चुकेले.
हो माझ्या घरी काय मला कमी नाही लय आहे माझ्याकडं.
मग त्याच्या घरी कुठे जरा कमी, म्हणजे गरीब आहे पर बायको सोन्यासारखी ना, त्याची बायको काय त्याला नाही म्हणली.
हा
नाही
अय बाबराव, हा कोण यायला पहिले इथून उठव. आपलं काय ठरेल आहे, आपल्या दोघांच्या मध्ये तिसरा चालणार नाही. हे होता का आपल्या वेळेस तेव्हा? मग याला पहिले काढून दे इथून. माझा डोक खराब झाला.
अरे तू का कान पडला असं मोकळा बोल ना, मी आहे ना.
भाऊ, आता आज झालं दादा, काय सांगा तुला, आता ती पडली बाई माणूस आणि मी पडतो गरीब माणूस.
हां बरोबर.
आणि आता काय झालं, आता एकूणारच आमची झाली गुतागुती. दड मला आता तो आला ऐकावं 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 लागेल आणि ते डायरेक्ट मध्ये घरी चाल.
त्याचं ऐकायला तो कोण आहे?
भाऊ आहे माझा, भाऊ आहे.
कोण आहे कोण तो? त्याला पहिले इथून काढायचं.
बाई मी काय म्हणतो, तू लग्न होईल का
मा काय असो तुला काय करायचं?
नाही, होईल का नाही?
हे दिसत नाही का
वयल लग्न होईल तिचं.
अरे मग सोपा मार्ग आहे, मी मार्ग काढतो ना.
काय?
मी काय म्हणतो, झाला असं खेळता खेळताना तुझे सोडून द्यायचा
नाही मला बाबरावच लागतो ना, पण मा प्रेम आहे, खरं प्रेम आहे, खोटं थोडी.
आणि त्याची बायको पोरं काय करायचं?
ते आहेच ना. मग मी सोड म्हणले का? ते त्याच्या घरी आहे ना, मी फक्त त्याला बोलवते माझ्यासोबत.
नाही नाही, त्याला नाही पाठवणार आम्ही.
कस काय नाही पाठवणार?
अरे त्याचे पोरं बारीक बारीक शाळा जाते.
चल माझ्यासोबत चल. कस काय येत नाही पाहते मी.
ए बाई, ए बाई, मी काय म्हणतो, जाम ते झाला असन हसल्या खेळल्यावरी एक काम कर, तू तुझ्या तुझ्या मार्गाने जाय, तो त्याच्या मार्गाने जाईल.
नाही असं नाही होणार ना.
नाही नाही, अबे चुका होते, चुका माणूस हा चुकीचा पुतळाच आहे, माझा बरोबर चुका होताच आहे, त्या चुका निसर्गाचं काम राहतं. तू तुझा नवरा सांभाळतो, तुझी बायको सांभाळीन. तुम्हाला मी तुझ्या घरी नेऊन घालतो, तुझ्या नवऱ्याला मी दोन कडे समजून सांगतो, तुझ्या बायकोला सांगतो समजून.
माझ्या घरी यायचं काही काम नाही,
ए बाबा, मा घरी नको बोलू,
हां
माझ्या घरी यायचं काम नाही. मी भक्कम आहे तुझं
मा घरी नको बोलू काही.
मी काय म्हणतो, मिटून घ्या.
मिटणार नाही ते बाबराव, तुला यावं लागेल माझ्यासोबत.
का बरं?
नाही नको नको, ऐक ऐक ना, जाऊ दे ना आता, झालं ना आपलं आतापर्यंत, बस दे सोड आता, नको आता नको.
असं मिटणार नाही, नाही तर मग मी ना लय बेकार आहे बरं का. काय हा मग झालं तर येतो पुढं काय झालं म्हणजे?
अगं मला बायको पोर आहे ना, लय गरीब माणूस आहे का मी.
मी त्याला करू द्यायचा परपंच, अरे लय गरीब माणूस आहे.
मी पुरी ते नाही काय लागत?
नको.
अगं तू सगळं पुरुष पुरवा पुरत याला माहितीच पुरशील, हे सुद्धा मला माहिती, पण त्याला आता सोडून दे तू माझ थोडं.
हा
नाही नाही ते नाही म्हणणार. चल बाबराव माझ्यासोबत.
नाही बाबाराव नको तो
उठा उठ उठ.
दादा पाय रे बाय दादा,
आता रे मग.
दादा नाही, दादा काय ताव होता काय?
ए बाई हा सोड, ए बाई हा सोड,
दादा जाऊ, दादा जाऊ,
सोड म्हणजे काय?
हा सोड.
दादा
तुला काय लागत? पैसे लागते का?
तिथे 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 त्या टायमाला विचार करायचा थोडा,
दादा
नाही नाही अजून पैसे लागते का?
त्या टायमाला थोडा विचार करायचा ना.
दादा
ए बाई मागे सर.
तू मध्ये नाही, तू काय मध्ये नव्हता.
दादा दादा हो, ही मोठ्या घरातली बाई लई.
हो अरे तू तोच चुका करून बसलाय तू.
हा ना.
ए बाय ते मागचं नको सांगू, तो माणूस तू तो जाणे.
ए बाई तुझ्या पाय पडू का? ये बाई, ए बाई, ए बाई,
पण तू जर उद्या नाही आला तर मग मी पाय तुला संपेल आणि मी पण संपेल.
हा उद्या मी संगच येतो तुम्हाला समजून सांगायला.
तू काय येतो? नाही ती गरज नाही, फक्त बाबरा एकटा लागत.
ये बाई हा सोड बाई हा.
उद्या माझ्या घरी पाहिजे, नाही तर मग मी तर मरलच मरल, पण तुला घेऊन मरल. हा कळालं का? एवढ्या लक्षात राहू दे. पण सांगू नको मा भाऊ आला आणि दादा आला.
नाही दादा, आता मी काय राहत नाही.
हं? का?
आता मी जातो जीव द्यायला.
ए मूर्ख आहे का जीव द्यायला?
नाही, नको दादा.
यायला जगला नर्त बांधे कर, काय जीव देऊ काय होणार आहे?
नाही नाही दादा, बघ ऐक, ते ना तिचा भाऊ पोलीस आहे आणि तिचे आईबाप परत चांगल्या मोठ्या कामावर आहे.
हं. असू दे ना पोलीस. कुणी असू दे, माय पारी SP बहुत नंबर आहे.
असू दे दादा, आपलं काय खरं आहे?
काय?
त्यांचा लय मोठा घराणा आहे.
असू दे आटेप.
हां.
मी आहे आटेप निसरायला. तू काय एवढा येतो?
नको, अरे जगून काय करतो? नको, कधीतरी मरायचेच आहे, ऐक. मग त्याच्यापेक्षा आहे ना, म्हणजे ती मला राव फोन नाही करायची.
हा.
तिने एक तर धमकी देऊन गेली पाहिजे ना.
तिचा नंबर द्या ना बिला टाकून मार द्या ना.
ती उद्या काय म्हणली?
काय?
उद्या माझ्या दारात पाहिजे, जर नाही आला तर तुलाही संपेल म्हणा लगेच.
हा. मी तुझ्या पाठीची आहे ना.
काय करू दादा आता?
अरे तू जिडा तिडा मी आहे, चाल. तुला काय करते ती पाहतो मी तुला.
का जाऊ जाऊ का तिच्याकडे नाही तर?
नाही नाही, मी येतो समजून सांगू तुला.
हं?
येडे नको करू, चाल. त्या आईला तू लई जर डोक्यामध्ये घेतो तर तवाचा माया माणसाना फुकून बसावं. तुम्हाला ज्ञान नाही, ध्यान नाही. चल.
मग उद्या काय तू येतो का सांगा?
मी येतो, चल तुला जोडदार.
बर.
पाहू काय होते.
चालेल.